जिल्हा रुग्णालय येथे कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे प्रस्तुतीसाठी आलेल्या महिलेचा मृत्यू झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. सदर महिला साधना सुनील पालकर, वय पस्तीस वर्ष असून पंचशील नगर, वाशिम बायपास, अकोला येथील रहिवासी असून एक जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान प्रस्तुतीसाठी आली असता संध्याकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान बाळ जन्माला आले. प्रस्तुती ही नॉर्मल झाली असून महिलेची व बाळाची प्रकृती चांगली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. काही कालावधीनंतर महिलेने चहा नाश्ता सुद्धा घेतला, परंतु रात्री नऊ वाजताच्या दरम्यान अचानक महिलेला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. दरम्यान यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तात्काळ सदर महिलेवर उपचार सुरू केला, परंतु व्हेंटिलेटर सुविधा व एम डी फिटनेस डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी सदर महिलेला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय येथे पाचारण करण्यास सांगितले. सदर महिला रुग्णालय येथे योग्य ती सुविधा आणि वेळेवर उपचार मिळाला नाही. सदर रुग्णालयाच्या नातेवाईकांनी महिलेवर तात्काळ उपचार करण्यास विनंती केली, परंतु अर्धा ते पाऊण तास होऊन सुद्धा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वेळेवर उपचार केला नाही, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे सदर महिलेचा मृत्यू झाला असल्याची तक्रार नातेवाईकांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला दिली आहे. सदर मृत महिला ही गरीब कुटुंबातील असून तिचे पती दोन्ही डोळ्यांनी अंध आहेत. कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी महिलेवरच होती. नुकतेच मातृत्व मिळालेल्या बाळाची आई जग सोडून गेल्यामुळे नातेवाईकांमध्ये दुःखाचे वातावरण पसरले आहे. एक दिवसाचे बाळ आपल्या आईविना कसे जगेल हा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला असल्यामुळे सदर महिला व बाळाला न्याय मिळवून द्यावा आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
गरोदर होती. गरोदर असल्यामुळे आम्ही त्यांना लेडी हार्डिंगमध्ये शिफ्ट केलं. लेडी हार्डिंगमध्ये भरती केलं असता नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि त्यांनी बाळाला दूधसुद्धा पाजलं, चाय बिस्किटसुद्धा खाल्ले. पण तिथं पेशंटला श्वास घेण्यात त्रास होत होता, तर तिथल्या डॉक्टरनं जिल तिथल्या डॉक्टरनं सरकारी दवाखान्यामध्ये शिफ्ट केलं. ते रिव्ह्यू केलं, तर त्याने रिव्ह्यू केल्यावर आम्ही इथं घेऊन आलो. घेऊन आलो तर त्याने डायरेक्ट I C यूमध्ये घेऊन जा व डॉक्टरनं या फटकन तातडीनं कार्य करा, चा चाचपाणी करा, तर पेशंटची तब्येत कशी आहे, तर असं काहीच केलं नाही आणि पेशंटकडे दुर्लक्ष केलं. जे जे कर्तव्यावर होते सर्व अधिकारीनं दुर्लक्ष केलं पेशंटवर. त्या दुर्लक्ष कारणामुळे त्यांचा मृत्यू झाला. जेव्हा आम्ही त्यांना जेव्हा डॉक्टरने त्यांना हात लावला तेव्हा त्यांनी सांगितले की हे पेशंट मृत्युमुखी पडला. आणि आम्ही ते विचारपूस करण्यासाठी गेलो की आमच्या पेशंटची नॉर्मल डिलिव्हरी झाली, पेशंटनं दूध बिस्किट खाल्लं, असा कसा पेशंट मृत्युमुखी पडला? तर त्यांनी आमच्यावरच उलट शिवीगाळ केली आणि आमच्या काकूचा मृत्यू झाला तरीसुद्धा त्यांनी आमच्या भावनेचा काही कदर नाही केला आणि आणि उलटच आमच्यावर अन्याय केला. अन्यायाच्या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि याचा निषेध म्हणून आम्ही त्यांना बोलत होतो, तर त्यांनी आमच्यावरच दमदाटी केली. दमदाटी केल्यामुळे हे क कृत्य निषेध म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांच्यावर एफ आय आर दाखल करावा एवढीच आमची इच्छा आहे. त्यांना जर एफ एफ आय आर दाखल केला नाही तर याच्या याच्यापेक्षा आम्ही मोठं आंदोलन करू, नाही तर आम्ही येथून डी बॉडीच उचलू नाही, नाही तर त्यांना आम्ही पुरा जॉब विचारू आणि जॉब अगर त्यांनी आम्हाला दिला नाही तर याचे परिणाम त्यांना भोगणार भोगावं लागतील. कारण की आमचं काही चुकी नव्हती आणि चुकी नसताना सुद्धा त्यांनी आमच्यावर अन्याय केला. आमच्या पेशंटच्यावर त्यांनी दुर्लक्ष केलं, जे कर्तव्यावर होते त्यांनी दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष करून त्यांना आम्ही विचारणार, असं कुत्र्याची पिल्लू मेलं तर कुत्रं कुत्रा भोभो करते, तर आम्ही दोन शब्द बोललो तर त्यांनी आमच्यावर लाठीचार्ज करायसाठी आर सी बी बोलावली और आम्हाला इथून दमदाटी देऊन हाकलून लावण्यात आलं.